नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊस चालू आहे आणि ह्याच्यामध्ये धुकामुळे आणि पावसामुळे मिरचीचं चांगलाच कांड झालं आहे. कारण पानगळ खूप झाली मिरचीची जास्त पाऊस असल्यामुळं. कारण भोकरदन, सिल्लोड ह्या भागामध्ये पाऊस इतका आहे की त्या भागातल्या मिरच्या जवळपास नाहीशा झाल्यात, खूप मिरच्या कमी झाल्यात आणि काहींचे प्लॉट पण गेलेत. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या टायमाला मिरची खूप तेजीत जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे मिरचीचे प्लॉट अजून बाकी आहे ते शेतकरी नक्कीच आपल्या मिरचीला जीव लावा, खर्च लावा, खर्चाचा विचार करू नका, जेणेकरून तुमची मिरची चांगले चांगली राहील आणि पावसामुळं मिरचीला काही होणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, किती पाऊस आलं तरी पण एक दोन दिवस आड, तीन दिवस आड तुमची फवारणी चालू असू द्या, जेणेकरून तुमच्या प्लॉटला रोगाचा अटॅक होणार नाही आणि तुमची मिरची जास्तीत जास्त निघणे निघन. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच येणाऱ्या टायमाला मिरची शंभरपर्यंत जाणार म्हणजे जाणार, एवढी गॅरंटीनं सांगतो. कारण मिरची खूप तेजीमध्ये येणार आहे ह्यावर्षी. यावर्षी मिरचीवाले शेतकरी मालामाल होतील नक्कीच. सगळ्यांना परवडणारा असा हा वर्ष असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी प्रत्येक अपडेट देत राहीन. आणि मिरचीबद्दल खास करून मी आता अपडेट देणार आहे, कारण आमच्या भागामध्ये मिरचीचं पूर्ण कांड झालेला आहे. माझं मिरचीचा प्लॉट पण जवळपास खराब झाला आहे, पण मी सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना माझा राम राम.